नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्वाची बातमी आहे तर पंचवीस ऑगस्ट ची खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय, पेन्शन मध्ये बंपर वाढ, ऐतिहासिक वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन वाढीच्या संदर्भातील आनंदाची खुशखबर. पेन्शन वाढ करण्याचे सर पेन्शन वाढ करण्यामध्ये सरकारने दिली मंजुरी. आता पेन्शन मध्ये होणार मोठी वाढ. सरकारचा हा निर्णय ऐतिहासिक निर्णय ठरणार आहे. चला तर पाहूया पेन्शन वाढ संदर्भात संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अत्यंत महत्वाची बाब म्हणजे ही बातमी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन मध्ये ऐतिहासिक वाढ. आता लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार दरमहा आठ हजार पाचशे रुपये पेन्शन, सरकारने दिली मंजुरी. चला तर पाहूया याविषयी माहिती. लाखो कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. सरकारकडून पेन्शन मध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांना दरमहा किमान आठ हजार पाचशे रुपये मिळणार आहे. हा निर्णय खास करून ईपीएफ अंतर्गत नोंदणीकृत कर्मचाऱ्यांसाठी असणारा, ज्यांनी epfo अंतर्गत सेवा दिली आहे त्यांना ही सुविधा रक्कम ही सुधारित रक्कम लागू होणार आहे आणि म्हणून ऐतिहासिक निर्णय ठरला आहे. आणि या ऐतिहासिक निर्णयाला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे आणि कामगार मंत्रालयाने यावर अंतिम शिक्कामोर्तब केलेला असून लवकरच या योजनेच्या अंमलबजावणीची अधिकृत जारी केली जाईल, आदेश अधिसूचना जारी केली जाईल. आणि यामध्ये epfo संघटनेचा सदस्य असावा, eps अंतर्गत ठराविक काळासाठी योगदान दिलेले असावे. तर नियम आणि अटीचे पालन करणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना, दीर्घकाळ epfo अंतर्गत काम केलेल्या व्यक्तींना मोठा फायदा होणार आहे. आणि आपल्या माहितीस्तव करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.